दादा नमस्कार.
नमस्कार सर.
अं, गाव कुठलं मामा?
पळसूतवाले.
मसूद माले.
हां.
अं, मसूद माले हे गाव कुठं आलं?
पन्हाळा तालुक्यात, पन्हाळा पन्हाळ्याच्या पायथ्याशी.
पन्हाळा, पन्हाळ्याच्या पायथ्याशी, म्हणजे वारणा कोडोली जवळ आलं का?
हां, वारणा वारणा काटोली जवळ.
अच्छा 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 अच्छा.
अच्छा.
तुमचं अं, म्हणजे ह्या सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली या दवाखान्यातून येथून पारंपरिक आयुर्वेदिक दवाखाना पट्टण कोडोली इथून तुम्ही किती दिवसापूर्वी आणि कुठल्या त्रासावर औषध नेलाय काय?
हां. होय. एक महिना झाला.
एक महिना झालं.
हां.
काय त्रास होता तुम्हाला?
मला कंबर खुबा दुखत होते, बसायला येत नव्हतं, चालताना दुखायचे, ते आता फरक पडला आहे.
कंबर जास्त दुखत होती का?
दुखत होते, होय.
म्हणजे तुम्ही काय काम करता?
शेती.
शेती करता.
शेती.
कमरेचा त्रास जास्त होता आणि गुडघे?
कमरात जास्त, होय. गुडघे दुखायचे.
बर, आणि काय त्रास?
गुडघे आणि चालताना खुबा खुबा वगैरे दुखायचे. ते जरा फरक आला.
दुखाय.
मांडी घालून बसायला येत नव्हतं, जरा बसायला यायला लागले, चालताना कमी आले दुखायचे.
बर बर. म्हणजे औषध एक महिना झालं, एक महिन्याचं नेलेलं आहे.
नेलेलं आहे.
आता औषध शिल्लक किती आहे घरामध्ये?
आता थोडंच आहे.
थोडा आहे, म्हणजे अजून महिना पूर्ण व्हायचा आहे.
आलं मी. होय काय?
एक महिना पूर्ण, एक महिन्याचा डोस नेलाय पण महिना पूर्ण व्हायचा आहे, त्याच्या आतमध्येच तुम्हाला इतका सुंदर रिझल्ट आलेला आहे.
व्हायचं. हा, रिझल्ट आला, होय.
अरे वा वा, छान छान छान.
हां. वाई गोळा वगैरे थोडंसं कमी झालं, कमी पूर्ण.
पूर्ण कमी झालेला आहे.
हां,
अरे वा, सुंदर सुंदर सुंदर. आणि औषधाला पथ्य पाणी वगैरे पाहताय तुम्ही व्यवस्थित?
पाळते पाळते पाळते.
आता वय काय मामा तुमचं?
माझं वय आता त्र्याहत्तर आहे.
त्र्याहत्तर.
होय.
नाव पूर्ण काय म्हणला तुम्ही?
धोंडीराम नाना सरुडकर.
धोंडीबा
धोंडीराम नाना सरुडकर.
धोंडीराम नाना सरुडकर, गा, गाव मसूद माले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
सरुडकर सरुडकर. मसूद माले, तालुका पन्हाळा, जिल्हा जिल्हा कोल्हापूर कोल्हापूर हां.
अरे वा वा, अतिशय सुंदर. म्हणजे तुमचा कंबरदुखी, गुडघ्याचा त्रास, मांड्यामध्ये स्नायू आकडणं, जकडण होणं पूर्णपणे थांबलेलं आहे.
होय. हां, थांबलेलं आहे.
आता उठता पायाचा गोळा पण भरून यायचा कमी आलेला आहे.
कमी आले, कमी आले.
अतिशय सुंदर. मग पूर्वीपासून तुम्ही काय करता, म्हणजे काय तुमचं म्हणजे पेशा, व्यवसाय काय आहे दुसरा?
व्यवसाय काय, शाहीर वगैरे बाहेर पवाड्याला वगैरे जातो.
शाहीर आहे तुम्ही?
हो
अरे वा वा, सुंदर सुंदर सुंदर. म्हणजे तुम्ही शाहीर म्हणजे पोवाडे वगैरे बाहेर म्हणता?
हो. पोवाडे वगैरे म्हणतो, भजनाला वगैरे जातो, भजन म्हणतो.
अरे वा वा, सुंदर सुंदर.
हा, दत्त महाराजांची कृपा आहे.
मग भजनाला, हा भजनाला बसताना वगैरे त्रास होत होता तुम्हाला, आता पूर्ण कमी आलेला आहे.
त्रास होत होता, कमी आले पूर्ण.
अरे वा, सुंदर सुंदर सुंदर.
हां, मांडी घालून वगैरे बसायचो, जरा बसायला यायला लागले.
अरे वा, सुंदर सुंदर. अतिशय अभिमान आहे, कारण तुम्हाला तुम्ही शाहीर माणूस आहे तर तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट आलाय.
आले. होय, अभिनंदन.
अभिनंदन आहे तुमचं. आणि इथून पुढच्या निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो.
हां, शुभेच्छा.
सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली, पारंपरिक आयुर्वेदिक दवाखाना, डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी यांच्याकडून तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने डोस घेऊन, मार्गदर्शन घेऊन औषध घेतलात.
हां, घेतलं
अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
आलेलं, बरोबर आहे.
तर इथून पुढचा उर्वरित डोस जो आहे तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित वापरावा.
हां हा, घेतो घेतो.
हा, आणि तुम्हाला रिझल्ट आलाय तर आता तुम्ही शेतकरी पण आहे, आजूबाजूच्या परिसरात सुद्धा शेतकऱ्यांना, लोकांना तुम्ही सांगा, हा बाबा रिझल्ट आलाय म्हणून.
हां, हो, शेतकरी. हा, परिसर आज आज लोकांना सांगतो सांगतो आलाय. होय होय, बरोबर.
हा, आणि अतिशय चांगल्या पद्धतीने औषध वापरल्याबद्दल तुम्हाला अभिनंदन करतो.
बरं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
अवश्य भेट द्या.
वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी. मोबाईल चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चोपन्न सदुसष्ट एकोणसाठ. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, Don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा दोनशे दोन. वेळ सकाळ नऊ ते सायंकाळ नऊ वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा.